नमस्कार. एका आनंदाची बाब म्हणजे आली आहे का जुन्नर तालुक्यामधले बाजार समितीने जो तीस कोटी रुपयाला जागा दहा एकर घ्यायचा व्यवहार केला होता, संपूर्ण तालुक्यातून संतापाची लाट पसरली. लोकांनी या ठिकाणी बाजार समितीच्या कारभाराच्या विरोधात शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आणि असं असताना देखील तो व्यवहार हा गुपचूप पूर्ण करण्यात आला. त्यानंतर बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा देखील झाली. त्यात म्हणावं तसा काही विरोध या व्यवहाराला होईल असं वाटलं होतं, होईल, परंतु आधीचे जे नेते वेगवेगळे भाषणं केली होती त्या नेत्यांनीच बाजू पलटवली आणि सगळाच गोंधळात गोंधळ निर्माण झाला. एकमेकाकडे पाहायचा दृष्टिकोन देखील संशयाचा निर्माण झाला. हे जे कॅनडाला होते आमदार सोनवणे, ते देखील म्हटले होते की मी आल्यावर या विषयामध्ये मी लक्ष घालतो आणि याच्याबाबत काही ना काही मंत्रालयामध्ये आवाज उठवतो. आता ही सगळी प्रक्रिया पार पडली आणि या सगळ्या बातम्याही जुन्नर टाईपचे प्रामाणिकपणे दाखवल्या आणि प्रत्येक गोष्टीची थंबूत माहिती आपण दिली. कोणाचीही कोणाच्या आमिषाला बळी पडलो नाही किंवा कोणालाही घाबरलो नाही, जे काय आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवलं. परंतु बातमी करताना फक्त बातम्या करणं आणि जे काय आहे, जे समाजात घडलेलं जे काय घडतंय ते दाखवणं एवढंच पत्रकाराचं काम आहे. हे जे बाजार समितीच्या निर्णयाला विरोध करणारे जे तीन संचालक होते, संतोष चव्हाण असतील, माऊली खंडागळे असतील, भास्कर गाडगे असतील किंवा शेळकेताई असतील, यांनी यावर पुढे जाणं गरजेचं होतं आणि तसंच घडलंय. अगोदर ज्या हा निर्णय होणार होता त्यापूर्वीच ही प्रक्रिया पार पाडायला पाहिजे होती, परंतु जागा खरेदी केल्याच्या नंतर मग या घडामोडी घडल्या आणि शेवटी ह्या लोकांनी आमदार शरद सोनवणेंची भेट घेतली आणि पाठीमागं ते आपले जे पणन मंत्री आहेत जयकुमार रावल यांना भेटले. त्याच्यामध्ये महत्त्वाची चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये गुड न्यूज अशी आली आहे की बाजार समितीच्या ह्या ज्या विरोधक संचालक होते त्यांनी जो एक ह्या निर्णयाच्या विरोधात दावा किंवा पिटिशन हे माननीय मंत्र्यांकडे दाखल केलं होतं, त्याला ते ॲक्सेप्ट करण्यात आलं आहे. हे अतिशय गुड न्यूज आहे शेतकऱ्याच्यासाठी. आता दुसरा विषय काय आहे का त्याच्यामध्ये ह्या जे मंत्री आहेत पणन मंत्री, त्यांनी सगळ्या गोष्टींचा उहापोह केला आणि आता ही जी जागा खरेदीचा हा जो व्यवहार झालाय त्याला काय दिलंय आता जैसे थी म्हणजे जैसे थे परिस्थिती ठेवण्याचा आदेश बाजार समितीला दिलेला आहे. आता जैसे थी म्हणजे स्थिती दिले म्हणजे काय झालं, तर काहीच झालं नाही.
कारण की जैसे ती किंवा स्टे कधी मिळतो, एखादी घटना घडत असते आणि ती घटना घडून एखादी गोष्ट होऊ नये त्यापूर्वी कोर्टात जाऊन ती घटना घडायची थांबवणे, त्याला म्हणतात स्टे किंवा जैसे थे. ह्या इथं सिच्युएशन अशी झाली की त्या मालकाला, जो मालक होता कोठारी, त्याला तीस कोटी रुपये देखील बाजार समितीच्या खात्यातून वर्गही झालेले आहे. बाजार समितीच्या ताब्यात जागाही मिळालेली आहे आणि आता माननीय मंत्र्यांनी तो स्टे दिलेला आहे. आता पैसे दिले, सगळं झालं, आता स्टेचा उपयोग काय? काय उपयोग काय? काहीच उपयोग नाही. पण ह्याच्यामध्ये सुद्धा एक आनंदाची बाब अशी सांगावीशी वाटते, हा जरी स्टे स्टे दिला असेल त्यांनी होईल किंवा नाही होईल, परंतु ही सुनावणी पुढे चालणार आहे आणि माननीय मंत्र्यांनी हे अपील हे बाजार समितीच्या विरोधातलं मान्य केलेलं आहे, म्हणजे चालून घेतलेलं आहे. त्याचा निर्णय पुढे येईल. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ह्या मंत्र्यांचं कौतुक करावं लागेल, त्यांनी अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांकडं या आदेशामध्ये लक्ष वेधलंय. तो मुद्दा काय आहे ते मी त्याची कारणमीमांसा सांगतो. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजारपेठ वारुळवाडी नारायणगाव येथे बाजार समितीच्या मालकीच्या पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गालगत तेरा एकर जागा उपलब्ध असल्याचे दिसून येते. सदर जागा गेले अनेक वर्ष विनावापर पडून आहे. सदरची जागा ही नवीन खरेदी केलेल्या जागेजवळ काही अंतरावर असल्याचे दिसून येते. सदर तेरा एकर जागेवर नवीन बाजार आवार व विकास कामे करता आली असती. खूप महत्वाचं म्हणजे आपण देखील बातम्या केल्या त्यावेळी देखील आपलं बी म्हणणं होतं तेरा एकर इथलं येत आहे, आतापर्यंत त्याचा काहीच विकास केला नाही, मग ह्या वेगळ्या जागेची गरज काय? आणि नेमकं याच मुद्द्यावर देखील पणन मंत्र्यांनी पहिल्याच याच्यामध्ये बोट ठेवलेला आहे आणि त्यांनी तो त्याच्यामध्ये निष्कर्ष अनुमान काढलाय. आता याच्यामध्ये दुसरा एक विषय होता की आपण काय म्हटलो का ही जागा खरेदी कशी केली, या दोन तीन लोकांचेच कसे काय आले, हे कोठारींनीच टेंडर भरले का? कारण की ह्या नारायणगाव बाजार समितीच्यासाठी, बेल्हे बाजार समितीसाठी किंवा ओतूर बाजार समितीसाठी यांनी पेपरला जाहिराती दिल्या होत्या. कोणत्या पेपरला दिल्या होत्या? सकाळला दिल्या होत्या. आणि त्या सकाळ पेपरच्या बातमीच्या अनुषंगाने ह्या नारायणगावच्या साठीच फक्त लोकांनी अर्ज केले आणि ते करणारे समजा दोन चार लोक वेगवेगळे पाहिजेत, कुणी कोठारी पाहिजे, कुणी जोशी पाहिजे, कुणी आमका पाहिजे वगैरे वगैरे. तर त्याच्यामध्ये काय झालं, त्या कोठाऱ्यांनीच, आता मी समजा माझं नाव संदीप उतरडे, माझा भाऊ समजा आमका उतरडे, तमका उतरडे, अशाच एकाने रिंग करून ते कोटेशन भरली होती. आणि आपण ते देखील त्यावेळी त्या बातमीमध्ये आपण सांगितलं होतं की ह्या कोठाऱ्यांनीच फक्त कसे काय हे केलं. आणि संजय काळेंना देखील आपण पत्रकार परिषदेमध्ये हा प्रश्न देखील विचारला होता. आता तर त्यानंतर नेमकी आनंदाची बाब म्हणजे ह्या आपल्या जे हे आहेत जयकुमार रावल साहेब मंत्री पणन यांनी देखील आता याच्यामध्ये त्याच्यामध्ये अनुमान असा काढलाय नीट बारकाईने मी तुम्ही ऐका. सदरची जागा खरेदी करताना ई टेंडर प्रक्रिया राबवली गेली नाही. तसेच जागेच्या मूल्यांकनाबाबत जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समितीकडून जमीन मूल्यदर निश्चित करणे उचित झाले असते. तसेच वाटाघाटी करता पणन संचालक यांच्या परवानगी पत्रातील अटी शर्तीनुसार जिल्हा उपनिबंधकाच्या समक्ष वाटाघाटी करणे आवश्यक होते. काय म्हणताय, ई टेंडर करायचं किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी जागा खरेदी केली पाहिजे होती, त्याचं हे सगळं हे करून. तर हे सगळं केलं कुणी? हे केलं फक्त बाजार समितीचे संचालक आणि त्यांचे जे बॉस आहेत संजय काळे साहेबांनी. आता याच्यामध्ये त्याचा एक नियम देखील आहे का अशी जर जागा खरेदी करायची असेल तर जिल्हाधिकाऱ्यांच्या याच्यामध्ये समिती नेमायची असते, परंतु त्या नियमाकडे कसं काय यांनी म्हणजे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असं म्हणता येईल आणि परस्पर ही जागा खरेदीची प्रक्रिया ही उरकवलेली आहे. आणि आपलं देखील तेच म्हणणं होतं का इतकी महागडी जागा घेण्याचं कारण काय, जर ती समजा एवढी महागडी जागा आहे तर मग तुम्ही ते टेंडर रद्द करू शकला असता. उद्या पन्नास कोटी गुंठ्यांनी जागाचा एखाद्या प्रस्ताव पाठवला आणि बाकीच्यांचे प्रस्ताव आले नाही म्हणून ती जागा घ्यायची का, असं होत नाही. जर आवाजवी रक्कम आहे हे जर असते तर ते टेंडर बंद करायचं होतं, परत रिटेंडर काढायचं, परत सहा महिन्यांनी काढायचं. आता हीच जागा एवढी तेरा बारा वर्ष पडक पडली, त्याचं काही करता येत नव्हतं यांना, काय बिघडलं असतं. बरं, हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा विषयावर यांनी माननीय मंत्र्यांनी प्रकाश टाकला. आता याच्यामध्ये काय म्हटलंय, आता आपण काय म्हटलो होतो तर मी आपण मी तुम्हाला जवळपास शंभर एकरपेक्षा जास्त जागा येडगावला पडीक पडली गायरान, त्यातली आपल्याला घ्यायची किती होती, एक दहा पंधरा एकर घ्यायची होती आणि तिथली ग्रामपंचायत देखील तयार होती का बाजार समितीला ती जागा द्या आणि रस्ता चांगला, हायवेच्या जवळ, नारायणगावच्या जवळ, सर्वांच्या जवळ. ते जागेचा पूर्ण व्हिडिओ आपण दाखवला. तर काय केलं, आणि ही जागा शासन विनामूल्य देतंय, कुणाला देतंय, बाजार समित्यांना देतंय फुकट, एक रुपयाच्या बदल्यात. आणि असं असताना देखील त्या फुकट भेटणारी जागा सोडली काळे साहेबांनी, एवढी महागडी जागा. या काळे साहेब एकटे दोषी, मी का काळे साहेबांचं नाव घेऊ, हे बाकीचे संचालक देखील तितकेच दोषी आहेत. ज्यांनी ज्यांनी या निर्णयाला संमती दाखवली ते सगळे याच्यामध्ये दोषी आहेत. तर त्याच्यामध्ये ह्याच्यात झालं असं की ही जागा सोडली फुकटची आणि ती मुद्दाम जाणीवपूर्वक ती महागडी जागा ही खरेदी केली. आणि माझं जे म्हणणं होतं ते सुद्धा तेच तसाच मुद्दा यांनी निष्कर्ष काढला माननीय पणन मंत्र्यांनी. त्यांच्या निष्कर्षामध्ये ते काय म्हणतात पाहूया. तर ते काय म्हणतात, सदर जमिनीजवळ काही अंतरावर हिवरे हिवरेतर्फे नारायणगाव शिवारात आठ दहा एकर शासकीय जमीन उपलब्ध असल्याचे दिसून येत आहे. म्हणजे ती जागा जी घेतली वळणवाडीला, त्याच्या पुढे हिवरे गाव आहे, तिथं आठ दहा एकर जागा शिल्लक आहे असं दिसून येत आहे.
बाजार समितीने प्रति एकर जमीन उपलब्ध दिसून येत आहे असं असून देखील म्हणजे येत आहे असं यांनी निष्कर्ष काढला, म्हणजे जमीन ती घेता आली असती आठ दहा एकर. आता बाजार समितीने परत एक हे जे यांनी निष्कर्ष असा काढला, बाजार समितीने प्रति एकर दर मागवले असताना देखील खरेदी किंमत प्रति गुंठा निश्चित केली केल्याचे दिसून येत आहे. तसेच शासनाने प्रकल्पासाठी संपादित केलेल्या प्रस्तावासाठी संपादन केलेल्या तसेच प्रभाव क्षेत्रातील जमिनी मौजे नारायणगाव वारुळवाडी सह यामध्ये खरेदी केलेल्या जमिनीचा सर्वे नंबर अठ्ठेचाळीस दिसून येत आहे. याचा काय अर्थ होतो का ह्यांनी जमीन मागवली का पाच ते दहा एकर जमीन पाहिजे नारायणगावमध्ये. मग आता जर तुम्हाला एकरामध्ये जमीन हवी होती तर मग तुम्ही एकराने जर ठरवायला हवा होता तर तुम्ही तो दर कसा गुंठ्याने कसा ठरवला, असा सर्वात महत्त्वाचा विषय या मुद्द्यामध्ये यांनी निष्कर्ष काढलाय पणन मंत्र्यांनी. तुम्ही जमीन पाहिजे तुम्हाला एकरामध्ये आणि तुम्ही विकत घेताय गुंठ्याच्या हिशोबाने, आणि गुंठा कसा सात लाख रुपये, सम फ्रंटच्या जागेला सात लाख आणि हजार फूट लांब असलेल्या शेपटाकडं देखील सात लाख रुपये, म्हणजे सात लाख अकरा हजार रेट आहे ॲक्च्युली. आणि आता तो जो शेवटचा मुद्दा जो त्यांनी केला आहे म्हणजे याच्याकडं फार कमी लोकांचं लक्ष असेल. आपला जो पुणे नाशिक जी ट्रेन जाणार आहे, रेल्वे प्रकल्प किंवा औद्योगिक मार्ग, तो या जमिनीतून जातोय अशी चर्चा मला ऐकायला मिळाली होती. परंतु नक्की या जमिनीतून हा जातोय का हे काय आपल्याकडे पुरावा नव्हता, त्यामुळं काय आपण बोल बोलू बोलू शकलो नाही. परंतु ह्यामध्ये यांनी जयकुमार रावल यांनी असं सांगितलंय की म्हणजे शासनाने प्रकल्पासाठी संपादित केलेल्या प्रस्तावासाठी संपादन केलेल्या तसेच प्रभाव क्षेत्रातील जमिनी मोजे नारायणगाव वारुळवाडी सह यामध्ये खरेदी केलेल्या जमिनीचा सर्वे नंबर अठ्ठेचाळीस दिसून येत आहे. म्हणजे ही जो अठ्ठेचाळीस नंबरची ही जागा बाजार समितीने विकत घेतलेली आहे त्या जागेमधून हा प्रकल्प जातोय. आता मला सांगा, आता अठ्ठेचाळीस गट नंबर जो आहे त्याच्या जर एक्झॅक्टली मधून जर रेल्वे गेली तर त्या पाठीमाग बाजार समितीच्या जाग राहिलेल्या जागेचं करायचं काय? तो काय हायवे जाणार नाहीये. हायवेमुळं कसं विकासाला चालना मिळते, परंतु ही काय जाणार आहे रेल्वे, ते रोड असणार आहे रेल्वेचे. आणि जर मधून जर तुमच्या जमिनीचे दोन कट होत असतील, दोन भाग होत असेल, मधून जर रेल्वे जात असेल तर मग त्या रेल्वेच्या पाठीमागच्या जागेचं करायचं काय?
सर्वात महत्त्वाची बाब आहे म्हणजे हे जमीन विकत घेताना ही बाब लक्षात आली नाही का? तिथं काही रेल्वेचं काही प्लॅटफॉर्म होणार नाहीये, फक्त रेल्वे मार्ग येतो. मग जर तो रेल्वे मार्ग झाला, मधून गेला, तर त्या मागच्या जमिनीचं काय? आणि त्या जागेला फ्रंट पण नाही, रस्ता नाही, आणि त्या जागेचं उद्या करायचं काय? सर्वात मोठा गहन प्रश्न या ठिकाणी या जयकुमार रावल साहेबांच्या अनुमानामुळं हा लक्षात आलाय. आणि हे सगळं त्यांनी आता शेवटी कारणमीमांसा दिली का या सर्व बाबींचा विचार करता सदर प्रकरणी दोन्ही बाजूंचे सविस्तर म्हणणं ऐकून घेणे गरजेचं आहे. उपरोक्त सर्व वस्तुस्थिती विचारात घेता मी खालीलप्रमाणे आदेश करत आहे. सदर प्रकरणी पुढील आदेशापर्यंत जैसे ती परिस्थिती कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर यांनी या आदेशापासून कायम ठेवावी. म्हणजे काय करायचं, जैसे ती आता जैसे तीच आहे ना, आता ती जागा घेतलेलीच आहे, आता करायचं काय? झालं आता काय जैसे ते काय करायचं काय? जो काय निर्णय जर हे जैसे तिचा उपयोग कधी झाला असता, बाजार समिती जागा खरेदी खत करायचे दोन दिवसांनी आठ दिवसांनी आणि त्यावेळी स्टे टाकला तर मग त्याचा फायदा झाला असता, याचा काहीच फायदा होत नाही. परंतु आता याच्यामध्ये आपण पाहिलं संजय काळे साहेब डायरेक्ट वार्षिक सभेमध्ये कायद्याचं पुस्तक त्यांनी हातात धरलं होतं, नियम उपनियम पोटकलम सगळा पूर्ण अभ्यास केला होता आणि त्याच्यामुळे ते सगळ्यांना गप्प बसत होते आणि ते बऱ्यापैकी सक्सेस झाले. तर का सक्सेस झाले का काही लोक काही विनाकारण बाजू पलटवली, कशी पलटवली, काय पलटवली, आधी लोक इथंच भाषणामध्ये काय बोलत होती आणि नंतर कसं प्रश्न करणाऱ्यांवरच त्यांनाच थांबवायला लागली, हे तर मग तालुक्याने पाहिले. आणि पत्रकार म्हणून आमचं काम आहे जे काय घडतंय ते आपलं दाखवायचं. ही जी जैसे ते परिस्थिती दिली यांनी काय होणार नाहीये, परंतु हे जे मुद्दे आहेत ते खूपच चांगले आहे, प्रभावी मुद्दे आहेत. आणि जर ही जर ती रेल्वे जर गेली तिथनं मधनं तर मात्र मागच्या जागेचा उपयोग नाही, त्या बाजार समितीला त्या जागेचा यूज सुद्धा करता येणार नाही, असा सिच्युएशन होणार आहे. तर पाहूया पुढं काय होते. सुनावणी आता मंत्री साहेब घेत आहेत, लवकरात लवकर त्यांनी सुनावणी घ्यावी, त्यांचा काय निर्णय असेल येस ऑर नो लवकर करावा, कारण की सत्ता काळे साहेबांकडे. मला नाही वाटत का हे मंत्री वगैरे विरोधात म्हणजे ह्या बा बाजार समितीच्या विरोधात निर्णय देतील, कारण की सत्ताधारी सगळं आहे, सिस्टम आहे, इतका मोठा विषय आहे आणि तो काय असा साधा किरकोळ होत नाही. सर्व लोक ताब्यात असल्याशिवाय ह्या गोष्टी पुढं चालत नाही. अनेक लोक म्हणली का संदीप उतरडे का गप बसलेत, का गप बसलेत. आमचं काम आहे प्रश्न विचारणं, प्रश्न विचारायचं व्यासपीठ आहे आमचं पत्रकार परिषद, तिथं आम्ही प्रश्न विचारले, आमच्या प्रश्नाला उत्तरं दिली नाही दिली, आमच्याशी वाद घातला किंवा आमच्याशी हे केलं, आम्ही विचारलं. यावेळी जे शेतकऱ्यांची बाजार समितीची जी वार्षिक सभा होती त्यावेळी अधिकार पत्रकारांना नव्हता, तिथं व्हिडिओ सुद्धा काढू द्यायला मनाई होती, तरी देखील आम्ही व्हिडिओ काढले कसे बसे. आणि तिथं प्रश्न विचारायचा अधिकार हा शेतकऱ्यांना होता. परंतु शेतकरी काय हे आपल्या शेतकऱ्यांचं दुर्दैव असं आहे का शेतकरी जिथं नाही तिथं मग हे होतं, तिथं प्रश्न विचारायला हवे होते ते त्यांनी प्रश्न विचारले नाही. संजय काळेंनी भरपूर खुबीने आता ती पत्र ते सॉरी वार्षिक सभा हँडल केली. त्यांचा पहिला टोन आताच्या टोनमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. चांगल्या पद्धतीने फिरवले. अतुल बेनके शेजारी बसले होते, गप होते, बोलले ते का मला काही निर्णय आवडला नाही, पण साहेब तुम्हाला कोणता निर्णय आवडला नाही हे तुम्ही का सांगत नाही. आणि या याच्यामध्ये तालुक्याचे आमदार म्हणून त्यांची खूप जबाबदारी आहे शरद सोनवणेची, आता त्यांच्या हातामध्ये आहे, कारण की हे सर्वसामान्य संचालक आहे, त्यांना विधानसभेमध्ये आवाज उठवता येत नाही. आता ही खरी जबाबदारी आता ही सुरू झालेली आहे शरद सोनवणेंची. आता ते या गोष्टीला कसा म्हणजे शेतकऱ्याला कसा न्याय देत आहेत, आता ते काय पुढं ॲक्शन घेणार आहे ते हे पाहणं गरजेचं आहे. आणि मा पाठीमागं मला फोन केलं यांनी की आपल्या अमोल कोल्हे साहेबांची मुलाखत घ्या, अमोल कोल्हे साहेब पण शेतकऱ्याच्या साईडनी आहेत. आम्ही फोन पण केला त्यांना, देतो देतो, परंतु शेवटपर्यंत त्यांनी मुलाखत दिली नाही. अमोल कोल्हे साहेबांकडून आम्हाला अपेक्षा होती का शेतकऱ्यांच्या बाजूने इलेक्शन आलं का ते शेतकऱ्यांचे होतात आणि निवडून आले का मग ते असे काळे साहेब किंवा असे बाकीचे कोण उद्योगपती पुढारी यांचे होतात. खूपच दुर्दैवाची बाब आहे. मला त्याच्याबद्दल काय अधिक भाष्य करायचं नाही किंवा कोणाला टार्गेट करायचं नाही आहे, परंतु शेतकरीच या लोकांना मतं देतात, परंतु ही लोक नंतर शेतकऱ्यांना विसरतात आणि आपल्याच धुंदीत जगतात. हा खरं तर हा आहे. हा JUNNAR TIMES शेवटपर्यंत काही झालं तरी शेवटपर्यंत या बाजार समितीच्या निर्णयाच्यावर ठाम राहणार आहे. समजा काय होतंय का मीच एकटा बोलतोय, काय करायचं का संदीपनीच करायचं, उद्या ते संजय काळेंची का संधी धरायची असं लोकांची अपेक्षा, संदीपने याला असं करावं असं नसतंय. पत्रकार म्हणून आम्ही आमची भूमिका योग्य प्रकारे बजावतो, आम्हालाही काही मर्यादा असतात. उद्या काही आंदोलन झालं, कुणाला काही जरी बाईट द्यायची असेल तर आम्हाला निसंकोच फोन करा, आम्ही आमच्या पदरच्या पैशाने येऊ, तुमची बाईट दाखवू, जे काही समाजात चालले कोणाचं काय ते दाखवू. आणि अशा पद्धतीचं एक गुड न्यूज आहे की आपल्या हे जे आहे पिटिशन हे अखेर आपल्या मंत्री साहेबांनी दाखल करून घेतले आणि अतिशय उत्कृष्ट अनुमान अनुमान काढलेले आहेत. आता माझी अशी रिक्वेस्ट आहे शरददादांना का त्यांनी तो याचा नकाशा काढावा, आराखडा हा रेल्वेचा आणि ती नक्की तो नकाशा त्या अठ्ठेचाळीस गटमधून जातो का याची ते हे काढून नक्कल काढून ते माननीय मंत्री साहेबांच्या दालनामध्ये आणि जुन्नरच्या शेतकऱ्यांच्या समोर आणावं, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल आणि ती जागा खरेदी करण्याचा घाट का घातला गेला आणि खरंच त्या जागेचा शेतकऱ्याला फायदा होईल की नाही हे देखील पुढे येईल. तर आपण आशा करूया की हे सगळे अशाच पद्धतीने एकत्र राहिले, एकत्र लढले. इथून पुढेही समजा यांनी, माझं तर खरं म्हणणं आहे का हे माऊली खंडागळे हे दोघं तिघे आहेत, यांनी या पुढाऱ्यांच्या नादीच लागू नये, यांनी आपलं आपलं लढावा. हे पुढारी यांना हे करतील, नंतर परत आता जसं झालं तसं होईल. त्यामुळं आणि मग हे झाल्याच्यानंतर यांच्याचबद्दल लोक शंका उपस्थित केले, आता का गं बसले, आता का गं बसले, म्हणजे लोक अशी पण म्हणजे बोलतात तशी पण बोलतात. तर आशा करूया का याच्यामध्ये चांगले चांगला निर्णय होईल आणि हे जे जो ते दहा एकर जमीन तीस कोटीला घ्यायचा निर्णय होता तो चुकीचा ठरवला जाईल आणि त्याची वसुली सुरू होईल. JUNNAR TIMES Junnar.